स्टॉलवर मिळते तशी चायनीज manchurian चटणी बनवण्याची पद्धत पाहूया. बनवायला अगदी सोपी आहे, झटपट तयार होते. एक इंच आलं, चार हिरव्या मिरच्या, तीन लाल तिखट मिरच्या, दोन काश्मीरी मिरच्या आणि एक अख्खा लसणाचा कांदा घालून हे पाणी न घालता जाडसर वाटून घेऊया. कॉर्नफ्लॉवर स्लरी तयार करण्यासाठी एका बाउलमध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि अर्धा कप पाणी घालून मिक्स करून हे मिश्रण तयार करून घेऊया. त्यानंतर कढईमध्ये थोडं तेल घेऊन गरम तेलामध्ये हे तयार केलेलं वाटण घालून त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत बारीक गॅसवर परतून घेऊया. नंतर दीड ग्लास पाणी आणि एक चमचा सोया सॉस घालून त्याला एक उकळी काढून घेऊया. उकळी आली की तयार केलेली कॉर्नफ्लॉवर स्लरी घालून आणि मिक्स करून चार ते पाच मिनिट शिजवून घ्यायचे. त्यानंतर थोडासा चायनीज लाल रंग, एक चमचा व्हिनेगर आणि चवीनुसार मीठ घालून सतत ढवळत हे चांगलं घट्ट करून घेऊया अजून दोन तीन मिनिट आणि शेवटला बारीक चिरलेली कोबी घालूया. चटणी तयार आहे. Chinese bhel, Chinese Manchurian, Manchurian fried rice बरोबर तुम्ही खाऊ शकता.